नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी, दिनांक 16 जानेवारी 2024 अयोध्या येथे 22 जानेवारीला श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे सर्व देशभर उत्साहाचे, आनंदाचे वातावरण आहे. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी आणि यामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सर्व नागरिकांना सहभागी करून घेण्यासाठी शनिवारी पिंपरी नवमहाराष्ट्र विद्यालयाच्या पटांगणात भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आणि शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक रामभक्त धनराज बिर्दा यांनी दिली. मंगळवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पुणे विभाग ग्रामीण मंत्री नितीन वाटकर, विश्व हिंदू परिषद पिंपरी चिंचवड जिल्हा मंत्री धनंजय गावडे, समरसता विषयक सामाजिक कार्यकर्ते विलास लांडगे आदी उपस्थित होते.
मोदींनी आपल्याला या प्रभू श्रीरामांचं जे मंदिर अयोध्येमध्ये एवढ्या मोठ्या संघर्षानंतर होतंय, त्याची सर्व पार्श्वभूमी आणि ते मंदिर कसं उभं राहतं ते सांगितलंय. आता साहजिकच आपल्याला सगळ्यांना या आपल्या आनंदोत्सवाचा या संपूर्ण देशाला आनंद झालेलाच आहे. तर पिंपरी चिंचवड शहरही यात मागे नाही आहे. पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा आज जवळपास ज्यावेळेस गेल्या महिनाभरापासून ज्यावेळेस अयोध्येवर ज्या अक्षदा आल्या, त्या अक्षदांचा कलश ज्यावेळेस पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या महिनाभर प्रत्येक मंदिरांमध्ये.
जय श्रीराम. आता आपण सर्वजण सर्व पत्रकारांचं सर्वात पहिल्यांदा स्वागत करतो. आज संपूर्ण देशभर जे प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, जे अयोध्येमध्ये राम मंदिर होणार आहे, तर त्याचा एक भव्य दिव्य कार्यक्रम 22 तारखेला होणार आहे आणि त्याचा आनंदोत्सव आज संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक नागरिक, प्रत्येक प्रत्येक समाजातला व्यक्ती हा तो आनंदोत्सव साजरा करतोय. परंतु हे करण्यापूर्वी आज आपल्या सर्वांना सुद्धा या मंदिराच्या पाठीमागची पार्श्वभूमी सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मुळात विक्रम संवत 2080 पौष शुक्ल द्वादशी अर्थात 22 जानेवारी 2024ला प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. परंतु त्यापूर्वी ज्यावेळेस एक 492 वर्षापूर्वी मुघल आक्रमक बाबराने अयोध्येमध्ये जे प्रभू रामचंद्रांचं मंदिर होतं त्याची वक्रदृष्टी त्या मंदिरावर पडली आणि त्याचा सरदार जो होता त्या मीर बाकी यांनी त्या अयोध्येतल्या राम मंदिरावर हल्ला केला आणि त्या राम मंदिराच्या जागेवर एक ढाचा बांधला आणि तो संघर्ष सलग 492 वर्ष चालला आणि याच्यामध्ये जवळजवळ 4 लाख रामभक्त असतील, स्वयंसेवक असतील, अनेक लोकांचं बलिदान या पूर्ण आंदोलनामध्ये झालं. परंतु तरी सुद्धा हा संघर्ष कधी थांबला नाही. हा संघर्ष उत्तरोत्तर वाढत गेला. अयोध्या असो किंवा पूर्ण अयोध्येचा विषय जरी असला तरी प्रभू रामचंद्र हे संपूर्ण भारताचा आराध्य दैवत आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण भारतातल्या प्रत्येक व्यक्तीची आस्था प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येशी जोडली होती आणि प्रत्येक हिंदू या पूर्ण संघर्षामध्ये सहभागी झाला.
कालांतराने आपण बघितलं की एक दोन घटना याच्यामधल्या अशा आहेत की याच्यामध्ये जसं आपण म्हणतो की महिलांनी कधी संघर्ष केला नाही, परंतु त्या काळामधल्या काही विशेष युद्धांमध्ये महिलांनी सुद्धा एकूण ज्या 76 लढाया झाल्या होत्या त्याच्यामध्ये काही महिलांनी सुद्धा विशेष लढाया केलेल्या आहेत. स्वतः महिलांनी हातामध्ये तलवार राम मंदिर बांधण्याच्या प्रक्रियेमध्ये आपलं स्वतःचं योगदान दिलं होतं, पण त्यांचं योगदान त्याच्यामध्ये कामी आलं, त्यांना सर्वांना बलिदान आलं. अशा अनेक युद्ध, अनेक लढाया त्याच्यामध्ये झाल्या आणि हे प्रकरण नंतर कोर्टामध्ये गेलं आणि कोर्टामध्ये सगळं प्रकरण गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने हा संपूर्ण निकाल रामजन्मभूमीच्या
जय श्रीराम. आपल्या हिंदू देवाचे आराध्य दैवत सनातन धर्माचे मर्यादा पुरुषोत्तम राम यांनी विश्वाला सनातन धर्म काय आहे, अनंत कालांपासून चालत आलेला हा धर्म, याची पूर्णता कशी असते आणि पूर्ण 16 संस्कार आपण जर केले तर एक राजाचा मुलगा श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम होऊ शकतात, असं त्यांनी ह्या संपूर्ण जगाला आदर्श घेऊन दिलेला आहे. असे आदर्श पुरुष, संपूर्ण मर्यादाला पालन करणारे, जगातले सगळ्यात मोठे आपले देव मानले जातात आणि हिंदू धर्माचा ज्यांनी पायंडा या सनातन धर्माचा ठेवला असे श्री प्रभू श्रीराम यांना प्रत्येक एक जण मानतो. कणकणात मनामनात पशु पक्षी प्राणी सर्वजण मानतात. अशा प्रभू रामाचं 550 वर्षाचं, पहिले त्यांना त्यांच्या काळात 14 वर्षाचा वनवास दिला गेला, पण आमच्या मानवाच्या जीवनाकाळामध्ये आम्ही त्यांना 500 वर्षाचा वनवास दिलेला आहे. आणि असा 500 वर्षाचा वनवास आज तो संपतोय आणि आमच्या संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण मानव जातीमध्ये एक हर्ष उल्हासचा वातावरण निर्माण झालेला आहे. अशा काळामध्ये 22 जानेवारीला हा कार्यक्रम होत आहे आणि त्यांची प्राणप्रतिष्ठान खूप मोठ्या प्रमाणात आहे. संपूर्ण भारत देश नाही तर संपूर्ण जगभरात रामनाम चालू आहे आणि प्रत्येक घराघरात छोट्या मुलांच्या तोंडात पण राम नामचं नाम चालू आहे. अशा प्रत्येक एक व्यक्तींनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. प्रत्येक एक व्यक्ती आपला अयोध्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तर अशा व्यक्तीमध्ये प्रत्येक एक सर्वसामान्य व्यक्तीमध्ये प्रत्येक एक छोट्या घरची भगिनी, माता भगिनी किंवा पुरुष, आपले सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी 20 तारखेला आपण 3:30 वाजता शगुन चौकातनं एक रॅली काढतो. त्या रॅलीमध्ये एक कलश यात्रा, शोभायात्रा व त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचणार तिथं आपण राम रसायन यज्ञ घेतलेला आहे.
आणि तिथं काही मंत्राचा उच्चार होणार आहे. हिंदू धर्माचा आपण शपथ, संरक्षण शपथ घेणार आहे. असा मोठा कार्यक्रम आपण या सर्व लोकांसाठी, जे लोकांच्या मनात आहे पण त्यांचा हर्ष उल्हास कुठं गमवू नये, त्यांचा हर्ष उल्हास कुठं घरातच कोंडून राहू नये, त्यांना बाहेर यायचंय, हर्ष उल्हास करायचा आहे चार लोकांमध्ये सर्व लोकांच्या आणि एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम आपण सर्वसामान्यासाठी घेत आहे. कुठल्याही पक्षाचा बेस त्याला दिलं गेलं नाही, कारण की श्रीराम हे सर्वांचे होते. आपण सर्व एक जाती धर्माचे प्रत्येक एक माणसाला आपण ब्रीद वाक्य टाकले त्याच्यात, जात धन पात सब छोडो, हिंदू राष्ट्र को जोडो. आपण हिंदू राष्ट्राला जोडत असताना श्रीराम येत असताना ह्याच्या पुढच्या काळामध्ये रामराज्य येणार आहे. तर प्रत्येक जाती धर्माला आपण संरक्षण देणं हे सनातन धर्माचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य प्राचीन काळापासून ते करत आलेले आहे, ह्याच्या पुढं पण ते करत राहतील. म्हणून आपण सर्व धर्मीय, सर्व जाती पाती पंथ प्रांतच्या लोकांना सर्वांना एकत्र घेऊन हा पिंपरीमध्ये एक मोठा कार्यक्रम घेतोय. पिंपरीची भूमीच हा आपण का निवडली त्याचं एक कारण आहे. हे साधू संतांची भूमी आहे, मोऱ्या गोस्वामीची भूमी आहे. आज आपण बघतोय पिंपरीमध्ये सिंधी समाजामध्ये प्रत्येक एक गोष्टीच्या पाठीमागे राम लावलं जातं आणि एक प्रत्येक एक माणूस ज्यावेळेस रामचं नाम 500 वर्षापर्यंत चालवत आलेला आहे, असा एक प्रत्येक प्राणी, पशु पक्षी, प्रत्येक व्यक्ती ज्यांनी पूजा अर्चना केली, प्रत्येक हा व्यक्ती आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो आमच्यासाठी पूजनीय आहे. अशा सर्व लोकांचं मान सन्मान आणि तिथं भोजन प्रसादी पण आपण ठेवलेली आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून फक्त राम नाम जपावं आणि 20 तारखेला, येत्या 20 तारखेला आपण जो कार्यक्रम ठेवला आहे त्याच्यात सम्मिलित होऊन रामचं नाम वाढवण्यासाठी, राम नाम करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र यावं एवढीच आपल्याकडे विनंती करतो. जय श्रीराम. RSS कडनं, विश्व हिंदू परिषद आणि बाकीच्या सर्व सगळ्या संघटनांकडनं, एकही नाही की फक्त हेच करतात ते, बाकीचे नेते असतील किंवा नगरसेवक असतील, समाजातले प्रत्येक एक व्यक्ती लोकांपर्यंत पोहोचतात. ते काही लोकांनी तर मी ऐकलं की आता काही कपडे पण घेऊन दिले, त्यांना दिवे दिले आणि गोडधोड करण्यासाठी पण आपण काहीतरी देतोय. अशा सगळीकडे होतोय. असं आपण कुणाला वंचित ठेवणार नाहीये. ज्या दिवशी श्रीराम आले होते तर ते प्राचीन काळामध्ये पण एवढं अडचणी असताना पण लोकांनी दिवे लावले होते. आज तर तेवढी अडचण नाहीये. आज तर आपल्याकडे लाईट पण आहे, दिवे पण आहे आणि आपण प्रत्येक एक व्यक्तीपर्यंत पोहोचणार आहे. प्रत्येक एक व्यक्तीचा मान सन्मान करत आहे. ह्याच्या अगोदर पण मी सांगितलं की जो नाम राम लेगा, जो नाम नाम लेगा, वही आदमी आगे इस हिंदू राष्ट्र को चलाएगा. आम्ही हे पहिल्यापासून सांगतोय, हिंदू राष्ट्र हा आमचा हिंदू राष्ट्र फक्त 16 संस्कारमुळं, सनातन धर्मामुळं झालेला आहे. त्यामुळं कुठलाही व्यक्ती ह्याच्या कुठल्याही गोष्टीपासून वंचित राहणार नाही.
मंडळ आहे, सर्व मंडळांना काही काही मोठे काही सामाजिक कार्यकर्ते त्या सगळ्यांना आपण आव्हान केलेलं आहे की आपण त्या आपल्या आपल्या ठिकाणी आपण स्क्रीन लावावी. आता प्रत्येक ठिकाणी अनेक ठिकाणी लावणार आहे, पण ते नेमका आकडा आपल्याला समोर येणार, कारण ज्यांना ज्यांना आपण आव्हान केलं हे आव्हानच करणार आपण प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे आव्हानाला किती प्रतिसाद मिळतो ते आपण प्रत्यक्ष
22 तारखेनंतर तो आकडा येईल.
आपला पिंपरीमध्ये जर भाग बघितला तर आतापर्यंत आपल्याला किती मंडळांनी असं बोलले गेलं की नाही आम्ही लावणारच आहे, फक्त पिंपरीचं जर ठरलं तर
सर्वच आता परवाच मीटिंग झाली होती मंदिरामध्ये, तर हे सर्वचे सर्व जेवढे मंदिर आहेत सर्वांचे पुजारी आणि तिथले व्यवस्थापक जेवढे होते ते सर्वजण इकडे आले होते.
पिंपरी काय तुम्ही विधानसभा म्हणजे
सर्वांनी सांगितलं की आम्ही आमच्या पद्धतीने कोण काला करतो, कोण कीर्तन करतोय, कोण काकडा आरती करतोय, कोण जेवणाची व्यवस्था करतोय, कोण LED लावतोय, कोण महाप्रसाद करतोय, कोण छोटा प्रसाद करतोय, कुठं रामरक्षक हनुमान चालिसा असे प्रत्येक जागेवर पठण पाठन असे सगळे चालू आहे आणि सगळ्यांनी ते स्वतःहून करतात. ते असं नाही की आपण कोणीतरी बोलतोय आणि ते करतात, असं काही नाही.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये 10,000 लोकसंख्येची एक वस्ती असं आपण साधारण संबोधतो. आता 260 वस्त्या आपण आयडेंटिफाय केलेल्या असतात. त्या प्रत्येक वस्तीमध्ये किमान 1 ते 2 तरी LED screen लागते, अशी योजना झाली.
बरोबर, जी भोसरीमध्ये एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आलेले ते वृत्तच निवडलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व त्यांनीच केलेला संकल्प 1 लाखा घरापर्यंत झाले. त्याच्यामध्ये एक प्रत्येक घरामध्ये 2 लाडू, एक गुढी ज्याच्यावर रामाचं चित्र असेल, त्याच्याबरोबर एक काठी, त्याच्याबरोबर एक दोरी, एक पंचा आणि काही महिला आहेत त्या हळदी कुंकू करण्यासाठी जातात, असं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे अनेक अनेक जण असे आहेत की वेगवेगळ्या आपल्या कल्पना राबवून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करतात. आता काही ठिकाणी काय केले की आम्ही फक्त रामायणाचेच कार्यक्रम घेणार, असे काही ठिकाणी तसं केलेलं आहे. काही जेव्हा आपला याचा वारकरी संप्रदाय किंवा तर ते त्या वारकरी संप्रदायाने आम्ही आमच्या जी प्रवचनं होती किंवा कीर्तन होती किंवा दशक्रिया विधीचे कार्यक्रम होते, तर त्या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमामध्ये शेवटच्या 10 मिनिटामध्ये आम्ही 22 तारखेला रामायणाच्या 22 तारखेच्या कार्यक्रमासंदर्भातला आम्ही सर्व समाजाला जागृतीसाठी आम्ही निर्णय असे विविध प्रकारे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने 22 तारखेच्या कार्यक्रमामध्ये कसं सम्मिलित होणार आहे ते ते प्रत्येकाच्या अँगलनी ते लोक असा प्रयत्न चालू असतो.
चिंचवडमध्ये लेझर शोचं नियोजन केलं गेलेलं आहे, फायर शोचं नियोजन केलं गेलेलं आहे, मोठ्या शोभायात्रेचं नियोजन केलं गेलेलं आहे. मोठ्या मोठ्या शोभायात्रांवरती पुष्पवृष्टी असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं स्वागत त्या ठिकाणी करण्याचं असेल, असं प्रत्येक गावामध्ये किमान एक तरी भव्यदिव्य शोभायात्रा निघेल. आणि पिंपरी चिंचवड शहरात संपूर्ण मिळून एक जिल्हा स्तरावरती रामरक्षा पठणाचा कार्यक्रमही आयोजित केला गेलेला आहे. चिंचवडच्या मोरया गोसावी क्रीडा संकुलमध्ये तो कार्यक्रम सकाळी रविवारी 21 तारखेला आदल्या दिवशी 7:30 ते 9:30 या वेळामध्ये किमान 15,000 लोकसंख्येच्या लोकांच्या उपस्थितीत सामूहिक रामरक्षा पठणाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. याची आपण पत्रकार बांधवांनी नोंद घ्यावी.
प्रतिष्ठापना होणार नसून समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचं उत्थान निर्माण होणार आणि या उत्थानाबरोबर देश, जसं आपण म्हणतोय या जगाचं नेतृत्व करणारा हा हिंदू समाज, हा भारत देश आहे, हा देशाला नेतृत्व करणार आहे. जसं रामललाची ज्यावेळी मुक्तता झाली तिची खरी मुक्तता आहे, त्या देशाला ना या जगाला जे नेतृत्व देणार आहे ते मला वाटतं प्रभू श्रीराम देणार आहे. आणि या निमित्ताने सर्व समाजाचं नेतृत्व या रामललाच्या निमित्ताने अशा प्रकारचा समाज, चांगला जागृत समाज हा निर्माण होईल. जसं जे लोक म्हणतात की आता रामलला आला म्हणजे की रामराज्य येणार, तर रामराज्य येणार म्हणजे काय की रामराज्य येणार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आपले संविधान आहे, त्या संविधानाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे हे रामराज्य चालेल, हा त्याचा माझा अभिप्राय खरा अर्थ आहे. आणि या अर्थाच्या निमित्ताने आपण सर्व समाजाने 22 तारखेला दिवाळी साजरी करावी. या दिवाळीची साजरी करताना समाजाला एक चांगला संदेश जाईल असं मी सर्वांच्या आपण बसलेला आहे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण त्या ठिकाणी सहभागी व्हाल आणि 20 तारखेच्या कार्यक्रमाचं जो काही आयोजन आहे ते धनराजजी बिर्दा यांना विनंती करतो की 20 तारखेच्या नियोजनाचं ते आपल्या संबोधित.
20 तारखेला जो आहे राम मंदिराचा उत्सव पूर्ण जगभरात होतोय आणि आपल्यातर्फे जे आहे रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीचं कसं नियोजन असेल आणि साधारणतः किती नागरिक या रॅलीमध्ये सहभागी होतील?
जय श्रीराम. अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पिंपरीच्या पावन धर्तीवर आपण हा कार्यक्रम घेतो 20 तारखेला आणि 20 तारखेला आपण 3:30 वाजता शगुन चौकातनं एक शोभायात्रा, कलश यात्रा, जी लोक यज्ञमध्ये बसतील 108 लोक, ते कलश घेऊन आपले चालतील ते 108 लोक. आणि ही शोभायात्रा शगुन चौकातनं नव महाराष्ट्र कॉलेजपर्यंत पोहोचणार आणि त्या ग्राउंडमध्ये राम रसायन नावाचा आपण होम करतोय, जे 108 लोक बसणार आणि रामरक्षण पठण पण तिथं चालू होणार आहे. असं हे नियोजित कार्यक्रम. आणि मग तिथं प्रसाद, भोजन प्रसाद पण आपण ठेवलेला आहे. माता भगिनींना आपण साडी पण वाटप करतोय. भगवे साडीमध्ये आपण सर्व भगिनींना बोलवलो आहे आणि सर्व जेवढे पुरुष असतील त्यांनी टोपी, सलवार कुर्ता, पारंपरिक ड्रेस म्हणजे वेशभूषामध्ये आपण सर्वांना बोलवलेलं आहे.
म्हणजे जे
अनेक वेळा जर समजा बघितलं तर 22 तारखेचं जे आयोजन जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह देशामध्ये पाहायला मिळतोय. आपण नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
जो 22 तारखेचा आव्हान आपण अयोध्येमध्ये करू शकत नाही, तोच आव्हान उत्साह साजरा करण्यासाठी आपण पिंपरीमध्ये तो कार्यक्रम ठेवला आहे. म्हणजे प्रत्येक एक माता भगिनीला सुरक्षा वाटेल आणि त्याचा जो आनंद व्यक्त करण्याचा जो वेळ आहे तो आम्ही त्यांना हिथं देतो की तुम्ही हिथं आनंद व्यक्त करा. तिथं अयोध्येमध्ये जरी कार्यक्रम चालू असेल तरी एखाद्या आई बहिणीला असतं की बाबा मी घरात आहे, तर मी तिकडे काय फक्त TV बघते, तर मला आनंद जल्लोष करायचा आहे, तर जय श्रीरामांचा नाम घोषित करायचा आहे. तर ती आज आमच्यासमोर ते जे आम्ही इथे डीजे लावणार, खेळ लावणार, त्याच्यामध्ये येऊन ती तिचा आनंद व्यक्त करू शकते. मग छोटी मुलं असतील, मोठे वृद्ध व्यक्ती असतील, सर्वांनासाठी आपण ते केलेलं आहे.
होम हवन करण्यासाठी किती पंडितांची व्यवस्था करण्यात आली?
आपले 11 काशीचे पंडित बोलवलेले आपण होम हवनासाठी आणि होम राम रसायन होम आपण करतोय, ज्याचे करून की ज्या धर्तीवर आपण ते करतोय ती धरती पावन व्हावी. तिथल्या आजूबाजूचे 50 किलोमीटरपर्यंत ते होम हवनाचा प्राचीन काळापासून तो एरिया जातो आणि तिथल्या लोकांना त्याचा लाभ होतो. तर आपल्या या पिंपरी चिंचवड शहराला पूर्ण श्रीराम प्रभू रामची कृपा असावी, त्यासाठी आपण तो राम रसायन होम घेतो.
Okay, thank you.